दुसरीकडे निवडणूक अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्या विरोधात कलम एकशे सहासष्ट आणि एकशे शहाऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. औरंगाबादमधील पैठणमध्ये झालेल्या भाजपच्या प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होण्यापूर्वी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जोरदार घोषणाबाजी केली. त्यावेळी पोलिसांनी सात ते आठ कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. शिर्डीच्या साई मंदिर परिसरातील कार्यक्रमानंतर सुधीर मुनगंटीवार शिर्डीच्या विकासासंदर्भात पत्रकारांशी बोलत असताना त्यांना साई संस्थानचे विश्वस्त प्रताप भोसलेंनी रोखलं. शिवाय मुनगंटीवारांना पत्रकारांशी बाहेर जाऊन बोला असंही सांगितलं. याबद्दल प्रत्यक्षदर्शी शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी निषेध केला. शाहरुख खानने मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची काल कृष्णकुंजवर जाऊन भेट घेतली. रईस चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पाकिस्तानी कलाकार माहिरा खान भारतात येणार नसल्याचं शाहरुखने या भेटीत स्पष्ट केलं. तसंच जोपर्यंत दोन देशांचे संबंध सुधारणार नाहीत तोपर्यंत पाकिस्तानी कलाकारांना चित्रपटात घेणार नाही असंही शाहरुखने स्पष्ट केलं. राज्यात दिवसेंदिवस थंडीचा जोर चांगलाच वाढलेला आहे. राज्यातील बहुतांश शहरांचा पारा सातच्या खाली गेलेला आहे. निफाडमध्ये सात पूर्णांक सहा इतकं तर अहमदनगरमध्ये काल निच्चांकी म्हणजे पाच पूर्णांक सहा इतकं तापमान नोंदवलं गेलं. तर मुंबईमध्ये पारा वीस वरती आलेला आहे. खास करून विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या पट्ट्यात सर्वाधिक थंडी जाणवतीये. तसंच मुंबई कोकण पट्ट्यातही थंडीचा जोर वाढलाय. आता शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला वेळेचं बंधन असणार आहे, कारण आजपासून शिर्डीमध्ये टाइम दर्शन सुविधा सुरू होणार आहे, ज्यामध्ये नोंदणी केल्यानंतरच आता साई भक्तांना साईबाबांचं दर्शन घेता येईल. नोंदणी करण्यासाठी संस्थांच्या परिसरात दहा काउंटर्स उघडण्यात आलेली आहेत. नोंदणी केल्यानंतर संस्थांतर्फे एक कार्ड दिलं जाईल, ज्यावर तुम्ही कधी दर्शन घेऊ शकता याची वेळ असेल. दर्शनासाठीची आता फक्त पंधरा मिनिटच अवधी असेल. तर अंमलबजावणीसोबतच समाधीला लावण्यात आलेल्या काचा देखील काढण्यात येणार आहेत. त्यामुळे भाविक आता समाधीला स्पर्श करून दर्शनाचा आनंद घेऊ शकतील. मुंबईतल्या आरे कॉलनीमध्ये हेलिकॉप्टर कोसळण्याची दुर्घटना काल घडली. यामध्ये हेलिकॉप्टरमधील पायलट प्रफुल्ल कुमार मिश्रा यांचा मृत्यू झालाय, तर इतर तीन जण जखमी झाले. जखमींवर सेव्हन हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. रायगडावर बसवण्यात आलेल्या मेघडंबरीमधल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरील तलवारीचा काही भाग तुटल्याचं काल लक्षात आलं. तेव्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती नवी तलवार बसवू असं खासदार संभाजीराजेंनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आज नवी तलवार आणण्यात आली आहे. चौदा डिसेंबरला नागपूरमधील विधानभवनावरती काढण्यात येणाऱ्या मराठा मोर्चाच्या जनजागृतीसाठी बाईक रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये कोणत्या प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली नाही.
कोल्हापुरात अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक समाजाच्या वतीने संविधान सन्मान मूक महामोर्चा काढण्यात आला. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी मराठा मुस्लिम धनदा धनगरांना आरक्षण देण्यात यावं अशा मागण्याही करण्यात आल्या. धर्माच्या नावाखाली लढणं थांबवलं नाही तर पाकिस्तानचे दहा तुकडे होतील अशा शब्दात राजनाथ सिंहांनी पाकिस्तानचा समाचार घेतलाय. जम्मूच्या कठुआ भागामध्ये शहीद दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. दिल्लीत आयकर विभागाच्या कारवाईमध्ये एक लॉ फर्ममधून तब्बल दहा कोटी रुपये जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या रकमेमध्ये तब्बल अडीच कोटी रुपयांच्या नव्या नोटांचा समावेश आहे. ग्रेटर कैलाश भागामध्ये टी अँड टी कंपनीने असलेल्या लॉ फर्मवरती हा छापा टाकण्यात आला. सलग तीन दिवस बँका बंद असल्यामुळे एटीएम बाहेरच्या मोठ्या रांगा पाहायला मिळतात. खिशामध्ये कॅश नसल्यामुळे अनेकांना सुट्ट्याही एन्जॉय करता आलेल्या नाहीयेत. त्यातच अनेक बँकांच्या एटीएमचं शटर अजूनही डाऊन आहे. पैशांची चणचण आधीच भासतीये. त्यामुळे उद्यापासून बँका सुरू होईपर्यंत सर्वांवरच खिशातील रक्कम जपून वापरण्याची वेळ आली आहे. औरंगाबादमध्ये एक अनोखा विवाह सोहळा पार पडला. श्रेया मुनोत कुठलीही शानशौकी न करता अत्यंत साध्या पद्धतीने लग्न करणारं, मात्र या लग्नामध्ये ती गरिबांना तब्बल नव्वद घरं देणार आहे. लग्नामध्ये आवाजवी खर्च करण्यापेक्षा श्रेयाला लग्नाच्या निमित्ताने गरिबांना मदत करायची आहे. त्यासाठी तिने दीड कोटींचा खर्च करून गोरगरिबांना घरं देण्याचं ठरवलेलं आहे. तिच्या या निर्णयाला तिच्या आईवडिलांची देखील साथ आहे. मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्स परिसरामध्ये विजेचा धक्का लागून अग्निशमन दलाचे तीन कर्मचारी जखमी झालेत. महालक्ष्मी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रेल्वे केबलमध्ये ससाणा हा पक्षी अडकल्याची माहिती अग्निशमन दलाला मिळाली. ससाण्याची सुटका करताना विजेचा धक्का लागल्यामुळे तिघेही जखमी झालेले आहेत, जमिनीवर कोसळलेत. तीनही कर्मचारी सत्तर टक्के भाजले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. संजय काळभेरे, दिनेश सबनकर, राजेंद्र भोजने अशी या तिघांची नावं असून ते भायखळा अग्निशमन दलात दहा वर्षांपासून कार्यरत आहेत. वरदा नावाचं वादळ आज चेन्नईमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. तमिळनाडूमध्ये येणाऱ्या वरदा चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर कांचीपुरम, तिरुवल्लम, चेन्नई, विलुपुरम या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच मच्छीमारांना देखील पुढचे अठ्ठेचाळीस तास समुद्रात जाण्यास मज्जाव आहे.